संपल्या.
संपली. किती वेळ येताय?
तिसऱ्यांदा वेळ झाल्या.
आता वेळ झाली. किती दिवस बाकी आहेत?
हां, एक पाच सहा दिवस आहे बाकी.
पाच सहा दिवस घेईल.
हो.
बर, किती दूध दिले गेल्या वेताला?
आ ती काय खोंड पिऊन एक दोन लिटर काढले आम्ही घरात खायापुरतं काढले, वासरू होतं.
दूध दूध किती दिले? दोन लिटर काढले. बरं, आता हिला बैलाकडनं म्हणजे वळूकडनं भरवले, कुठला दाखवलाय?
वळू वळू धावला या देशमुख देशमुख बैदा.
नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलोय सांगोल्याच्या खिलार गाय बाजारामध्ये. शेतकरी मित्रांनो, बघू शकता आजचा बाजार कशा पद्धतीनं भरलेला आहे. त्या ठिकाणी खिलार गाय येत असतात. आपण आज ग्राउंड रिपोर्ट घेऊन खिलार गायींच्या संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कुठून बघत आहात कमेंट करून सांगा आणि आपल्याला कोणत्या प्रकारच्या खिलार गायी बघायला आवडतील ते देखील कमेंट करून सांगायचं आहे. मित्रांनो, चॅनलच्या माध्यमातून आपण बैल बाजार असेल, गाय बाजार असेल, खिलार गाय बाजार असेल, जर्सी गाय, म्हैस बाजार, संपूर्ण बाजार कव्हर करत असतो. आणि आपल्याला घर बसल्या संपूर्ण म गायींचा बाजार पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच आपल्याला संपूर्ण खिलार गायीची माहिती मिळून जाईल. शेतकरी मित्रांनो, सध्या पावसाचं वातावरण आहे. बऱ्याच ठिकाणी मोठमोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला आहे. आपल्या देखील भागामध्ये पाऊस आहे का नाही कमेंट करून सांगा. आपण त्या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक रविवारचा बाजार ऊन वारा पाऊस न पाहता टाकत असतो. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, संपूर्ण माहिती आपल्याला मिळून जाईल. व्हिडिओला सुरुवात करू. तुमच्याकडे राम राम साहेब, कुठल्या गावचा?
राम राम. सुरवड.
बर, कसे आहे दाताला काय?
दाताला तर काय बघितलेलं नाही.
किती वेळ येताचे?
तिसऱ्या येत आहे पोटात.
आता पोटाला तिसरा आहे. किती दूध देते? दुसऱ्या वेताला किती दिले?
हं?
दुसऱ्या वेताला दूध किती दिले
दोन अडीच लिटर वासराला सोडून.
वासराला सोडून? हिला वळूकडनं भरवली आहे का डॉक्टरकडनं इंजेक्शन दिलेलं आहे?
वळू वळू.
कुठला वळू दाखवलाय?
म्हैसूर खिलार.
बर, म्हणजे तुमच्या भागातला दिलाय तिकडला.
हां.
बर, किती किंमत सांगता हिची?
ते सांगितले नव्वद हजार.
नव्वद हजार.
हं.
काय मागणी झाली हिला?
मागते ती कशी?
कशी कितीपर्यंत मग?
चाळीस पन्नास.
बर, किती आलं तर द्यायची काय अपेक्षा आहे तुमची?
काय पाच चार हजार कमी दिले तर द्यायची.
बर, म्हणजे कितीपर्यंत रे?
ऐंशी पंच्याऐंशी हजार पण द्यायची.
ऐंशी आलं का द्यायचे.
हं.
मोबाईल नंबर द्या तुमचा.
अठ्ठ्याण्णव बावीस झिरो पाच त्र्याहत्तर पंचेचाळीस.
बर, हां हां पंचेचाळीस. धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, बघू शकताय ही गाय आहे. ही खिलार आहे, दाताला जुळलेली आहे. दात ब दिसते तर गाई, त्यामुळं दाताला जुळलेले आहे. आणि तिचा मालक जागेवरती नाही आहे. बघू शकताय गाय.
बघू शकताय आपण बऱ्यापैकी खिलार गाईची मालक जागेवर नाही ते हे दोन चार आज जरा बऱ्यापैकी खिलार गाय आली त्या बाजारात. जरी बाजार कमी भरला असला तरी खिलार गाई बाजारात आले. राम राम.
हां.
कुठल्या गावचा?
कुमटा, सांगली कुमटा.
बर, जाताल कसे काय?
दातात संपल्या.
संपले. किती वेळ येताय?
तिसऱ्यांदा वेळ झाल्या.
आता वेळ झाली. किती दिवस बाकी आहेत?
हां, एक पाच सहा दिवस आहे बाकी.
पाच सहा दिवस घेईल.
हो.
बर, किती दूध दिले गेल्या वेताला?
आ ती काय खोंड पिऊन एक दोन लिटर काढले आम्ही.
दूध दूध किती दिले? दोन लिटर काढले.
घरात खायापुरतं काढले, वासरू होतं.
बरं, आता हिला बैलाकडनं म्हणजे वळूकडनं भरवले, कुठला दाखवलाय?
वळू वळू धावला या देशमुख देशमुख बैला कोळकरगणीचा.
बर, किती किंमत सांगताय?
त्याची किंमत सांगितली तीस हजार.
तीस हजार सांगायला. काय मागणी झाली का हिला?
मागायला तेवीसला.
तेवीसला मागतील. किती आलं तर सोडा हे?
हां, पंचवीसच्या वरनं काय आलं तर द्यायचे.
पंचवीसच्या वरनं आलं का द्यायचे? वा, बघू शकताय मित्रांनो, चांगल्या क्वालिटी गाय. शेतकरी आहे ना तुम्ही?
शेतकरी.
शेतकऱ्याजवळ जे पंचवीस हजार पुढं आलं का व्यवहार होईल असं यांचं म्हणणं आहे. तेवीस पर्यंत मागणी झाली. मोबाईल नंबर द्या तुमचा.
नव्याण्णव बावीस तेवीस सोळा सत्याऐंशी
नव्याण्णव बावीस तेवीस सोळा सत्याऐंशी.
सत्याऐंशी. हां.
धन्यवाद. तर मित्रांनो बघू शकताय इथे एक आहे गाय, परंतु हिचा पण मालक काय जागेवर नाही. गाय बघून घ्या. राम राम दादा, कुठल्या गावचा?
राम राम. सोनके.
सोनके. को कशात मोडती ही गाय?
ही गिरमध्ये मोडती.
गिरमध्ये मोडते काय?
हा,
किती दूध दिलंय गेल्या वेताला?
नऊ लिटर दिले दोन टायमिंगला.
नऊ लिटर, चार साडेचारचं माप आहे.
हा, चार साडेचार.
किती वेळ वेताचे?
तिसरे येत आहे.
तिसरं वेत, आता पोटातलं तिसरं आहे.
हा, पोटातलं तिसरं.
किती दिवस बाकी आहेत?
अजून एक दहा दिवस टायमिंग आहे.
दहा दिवस घेईल.
होय.
किती किंमत सांग?
किंमत सांगतोय साठ हजार.
साठ हजार. काय मागितले?
मागते ती की चाळीसला, बेचाळीसला, पंचेचाळीसपर्यंत मागते.
कितीपर्यंत? पंचेचाळीस पर्यंत मागते ती. किती आलं तो सोडा हे?
हा, पन्नास हजार आला तर.
पन्नास हजार. घ्या जरा पुढे घ्या, चालवा तिला. बघू शकता मित्रांनो, पन्नास आलं सुटले, गिरमध्ये मुडते म्हणते. नऊ लिटर दूध दिलेलं आहे गायनं. काय बघून घ्या. मोबाईल नंबर द्या तुमचा.
सत्तर आठशे चौतीस शहाण्णव झिरो शहाण्णव.
हा हा, धन्यवाद.
Thank you.
नमस्कार.
हां नमस्कार, बोला.
कुठल्या गावचा?
आम्ही ह्याचं आहे शेळगावचा.
कधी झाले खाली?
ही चा चार पाच दिवस झालं.
पाच दिवस झाले.
हां, त्याचं पंचवीस सांगतोय.
किती किंमत सांगताय? पंचवीस. काय मागणी?
हां, मागते ती सतराला अठराला.
मागणी काय होते? किती? अठरापर्यंत मागते ते.
हां,
बरं, बघू शकताय मित्रांनो, अठरापर्यंत मागितले. खिलारमध्ये कशात येते दादा?
नाही, एक गिर क्रॉस आहे.
गिरला क्रॉस केलेला आहे काय?
हां,
बर, किती एक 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 लिटर दूध दिल का? खाली काय कालवड आहे.
खाली कालवड आहे.
ही वळूकडनं भरलेलं असतंय का कसं?
ना हां, ही वळूकोंडाचा आपला गावठी.
डॉक्टरकडनं गावठी वळूकडनं हे केलं आहे.
हम्म, हम्म.
कितीपर्यंत सुटेल काय?
ही वीसपर्यंत सुटून.
वीसपर्यंत सुटेल. बघू शकता मित्रांनो, वीस हजार आलं का द्यायचं असं यांचं म्हणणं आहे. गिरला क्रॉस केलेली गाय आहे.
बघून घ्या. ही कोणा गेली दादा?
ते काय माहीत नाही राव.
आहेत ना मोठ्या मापाची गाय आणि ती मागितली
हं. हां, मोठ्या मापाचे चांगली गाय आहे. हा, ते पण आहे राव आपल्याला.
ती पण नाही. तुमची एकच आहे एवढी?
हे आमची एकच आहे.
बर, म्हणजे मालक जागेवर नसते काय?
नाही, मालका जाग्यावर नाही ते.
म्हणजे व्यवहार झाला बिला यायचा काय? तुम्ही आता शेजारी बांधले, तुम्हाला माहित असेल.
ना आत्ता तर आम्ही आलोय, आता उतरून आलोय.
तोरीचा लगे व्यवहार चालू झाला काय?
हां, चालू झाला.
बरं, खिल्लारला लय मार्केट आहे काय?
हां, खिल्लार चांगली गाय असल्यावर.
होय. बरं बरं बरं.
हम्म.
म्हणजे हे कर्नाटकचं सगळं गे- व्यापारी आहे गेला.
हां, कर्नाटक कर्नाटकमध्ये जाते हे.
बरं, आता ह्या गाई कितीपर्यंत जाईल काय तुमचा अंदाज?
शी जाईन किती पस्तीसपर्यंत.
पस्तीस पर्यंत.
हा.
आणि ही पलीकडली
हम्म.
ही का काय बैल आहे, जाऊ द्या.
हां हां हां, पस्तीस ते चाळीसपर्यंत.
पस्तीस पर्यंत जाईल काय? दाताला संपला असेल.
हो, जुळलेला आहे.
हां हां.
तिसऱ्या चौथ्या येतच असेल.
तुम्ही किती वर्ष झाले म्हणजे गाय खिलार गायांचं हे करता?
आम्ही म्हणजे आमच्या वडील पारदाचे.
बरं, आता दादा अजून एक सगळ्यात महत्त्वाचं बरं, ह्यातून तुमचाही फायदा होणार आहे आणि हे सगळे लाईव्ह चालू आहे.
आता पण. हां हां
अं, मी डायरेक्ट तुमचा नंबर शेतकऱ्यापर्यंत देणार आहे आणि त्यांना जर खिल्लार चांगल्या क्वालिटीची गाई पाहिजे असेल तर त्यांना तुम्ही देणार का व्यवस्थित जम?
हां हां. हो, देणार की देणार.
ते आता काय काही लोक पुणे, मुंबई, सातारा, सांगली, कराड ह्या भागातले ते ह्यांचे मला बरेच फोन येतात की आम्हाला एक गाई जमवून द्या चांगल्या क्वालिटीची किंवा असं दिले द्या का?
हां, ते हो. हां. नाही, आता पुणे ह्यांना काय दिलेत की आपण.
मग तुमच्याकडनं मिळ मिळतील का चांगल्या अशा खात्रीनं?
हो, दिलेत की. हो हो, मिळते मिळते की.
त्यांचं काय लय अपेक्षा नाही बाबा धार काढू दिले पाहिजे, शांत स्वभावाच्या अशा.
हा, धार काढून शांत समाधानी. हां, शांत समाधानी.
हां, मिळतील ना?
हो हो, मिळते ती.
ठीक आहे, तुमचा आपण नंबर घेऊ.
हो.
आणि ही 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 मागली गाय कितीपर्यंत सुटली? एक जरा ही जा मालक जरी नसला तर आपण ही जी थोडक्यात माहिती घेऊ.
हां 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 हां.
तुम्हाला आता व्यापारला ही चांगली माहिती आहे, त्यामुळे ही कितीपर्यंत सुटेल काय?
शी बावीस तेवीसपर्यंत सुटून पंचवीस.
बावीस तेवीस पर्यंत.
हां.
बरं, ही बी जुळलेलं दिसते सगळं.
हाय, जुळल्याला जुळल्याला. हां.
जुळल्याला ही गाभण आहे का कसं आहे काय माहिती आता.
शी टायमिंग असेल ह्याला.
टायमिंग असेल जरा अजून, म्हणजे कच्चं गाभण आहे काय?
हां, कच्चं गाभण दिसतंय. हां, खाली काहीच नाही अजून त्याला, काहीच बी नाही.
बरं, कालवडी मिळतील का तुमच्याकडे?
हो, मिळते ती.
बरं, तर शेतकरी मित्रांनो, हे व्यापारी येते आणि बऱ्यापैकी प्रत्येक सांगोला या बाजारात असते. तर ह्यांचा आपण कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे. तर दादा आपला नंबर सांगा मला.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच झिरो सात बत्तीस शहाण्णव.
ठीक आहे. तर कुणाला खिल्लार गाई पाहिजे असतील तर ह्या दादांचा त्या ठिकाणी आपण नंबर दिलेला आहे. खिल्लार क्षेत्रातलं भरपूर ह्यांना माहिती आहे, म्हणजे गाई संदर्भातली माहिती आहे. तर आपण त्यांच्याकडून ते गाई कलेक्ट करू शकताय.
हां.
धन्यवाद भैया.
हो हो.
तर शेतकरी मित्रांनो, आपण बऱ्यापैकी ग्राउंड रिपोर्ट घेऊन खिलार गायींची माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज बाजार तसा कमी भरला आहे, त्या कमी भरल्याच्या तुलनेतनं खिलार गाय आज बऱ्यापैकी आले त्या, कारण प्रत्येक रविवारी एवढ्या गाई येत नसते त्या. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर शेवटपर्यंत बघितला अशी कमेंट करा मित्रांनो. सांगोला बाजारामध्ये खिलार गाय बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, लयत लय तीस हजारापर्यंत गाय मिळते त्या. चांगल्या क्वालिटी या गाय कोण बाजारात आणत नसते मित्रांनो. आपल्याला नाकाडी किंवा काजळी खिलार अशा टॉप क्वालिटी जर गाई पाहिजे असेल तर आपण त्या ठिकाणी बाजारात येऊन त्या ठिकाणी व्हिडिओ आपलं गाय बघू शकताय. आणि मित्रांनो कसं आहे, चांगली गाय घ्यायची असेल तर आपल्याला बऱ्यापैकी जर कोणाची विकायची असेल तर कमेंट करा आणि व्हिडिओ व्हॉट्सअपच्या माध्यमातून संपर्क साधू शकताय. आपल्याला चांगल्या चांगल्या क्वालिटी या गाया बघायला मिळतील. पाहिजे असतील तर डायरेक्ट शेतकऱ्याचे नंबर मिळतील, शेतकऱ्याला संपर्क साधून आपण गाय घेऊ शकताय. जास्तीचा वेळ न घालवता आपण आता व्हिडिओ इथं थांबूया. धन्यवाद.